मित्रांनो, तर आज शनिवार आहे आणि आनंददायी शनिवारमध्ये आपण एक कॉन्सन्ट्रेशन गेम घेत आहोत आणि गेम मध्ये प्रत्येकाला एक एक स्पर्धक असणार आहे. आपल्यासमोर एक बॉटल ठेवलेली आहे आणि आपण काही बॉडी पार्ट्स पण प्रॅक्टिस करणार आहोत. जसं मी हेड म्हणेन तर हेडला हात लावायचा आहे, शोल्डर म्हटलं तर शोल्डरला हात लावायचा आहे, नीज म्हणेन तर नीजला हात लावायचा आहे आणि टोज म्हटलं तर टोजला हात लावायचा आहे. आणि हे करत असताना मी मध्येच केव्हा पण कधी पण बॉटल म्हणेल तेव्हा तुम्हाला बॉटल उचलायची आहे. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन पण ठेवायचं आहे की सर काय सांगत आहेत त्या गोष्टीकडे आपलं लक्ष ठेवायचं आहे. ज्यांचं लक्ष नसणार त्यांना बॉटल मिळणार का नाही. म्हणजेच आपल्या कृती करता करता आपल्याला सरांच्या बोलण्याकडे पण लक्ष ठेवायचं आहे आणि बॉटलकडे पण लक्ष ठेवायचं आहे. आता सगळ्यांनी कुठं बघायचं आहे? बॉटलकडे, कारण बॉटल आपल्याला उचलायची आहे म्हणून आपलं कॉन्सन्ट्रेशन बॉटलकडे ठेवायचं आहे. आणि कान कोणाकडे ठेवायचे? सरांच्या आवाजाकडे. कान सरांच्या आवाजाकडे, डोळे कोणाकडे? बॉटलकडे. याला म्हणू आपण concentration game. So are you ready? Are you ready? Okay. Head, shoulders, knees, toes, head, shoulders, knees, toes, knees, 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 head, shoulders, toes, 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 पायाची बोटे, head, bottle. Shoulders, knees, toes, head, shoulders, knees, toes, head, shoulders, bottle. Shoulders, knees, toes, head, shoulders, knees, toes, shoulders, bottle.